नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची आहे. 38 इंचाची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग न करता आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊजचं मेजरमेंट स्क्रीनवर दाखवलेलं आहे.
तयार उंची आहे 14.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 15.5वर 2 खुणा करून घेतलेल्या आहेत आणि पट्टीने सरळ रेष ओढून घेत आहे. शोल्डर घ्यायचा आहे 6 इंच. मोठी साईज असल्यामुळे आपल्याला शोल्डर 6 इंच घ्यायचं आहे. 6 किंवा 5.75 घेतलं तरी चालेल. मुंडा घेतला मी 5.75 इंच. पट्टीने बरोबर आखून घ्यायचं आहे. शोल्डर आणि मुंडा दोघंही अर्धा अर्धा इंच डाऊन करून घ्यायचे आहेत. आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे, नंतर फ्रंट साईडची करायची आहे. पण तरीही दोन्हीही मुंड्याचे शेप आपल्याला आता देऊन घ्यायचे आहेत. डाऊन केलेल्या मुंड्यापासून 1 इंचावर आणि दुसरा 1.5 इंचावर असे दोन्ही शेप 2 पॉईंट देऊन दोन्हीही शेप देऊन घ्यायचे आहेत. 38चा चौथा भाग घेतला मी 9.5 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेली आहे आणि मुंड्याचे शेप देऊन घेतले. पुढे पाव इंच किंवा अर्धा इंच आपल्याला फिटिंगच्या जागेवर डाऊन करून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग 7.5 इंच, 9.5 इंच घेतलेला आहे. गळा घेतला मी, गळा रुंदी घेतली 2.5 इंच आणि गळ्याची खोली घेतली 7 इंच. बॉक्स बनवून आपल्या आवडीनुसार गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. कस्टमर वयाने जास्त असल्यामुळे गळा लहानच घेतलेला आहे. कमर आहे 33, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे 8.25 इंच, 8 इंच आणि 2 पॉईंट, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. छाती आहे 38 इंच आणि कमर आहे 33 इंच. स्क्रीनवर सर्व मेजरमेंट सुरुवातीला दाखवलेलं आहे.
आपण आधी बॅक साईडची कटिंग करत आहोत, त्याच्यासाठी आपल्याला मागचा टक्स देऊन घ्यायचा आहे 4.5 इंचावर. मागचा टक्स हा 1 इंचाचा असतो. कपड्यावर कटिंग करत असताना हळूवारप्रमाणे करायची आहे, कुठेही चुकता कामा नये. आता मी बॅक साईडची कटिंग करून पूर्ण दुसऱ्या कपड्यावर ड्रॉ करून घेत आहे. मी जसंच्या तसं पूर्ण कॉपी करून घेतलेलं आहे. पुढचा गळ्याचा शेप दिलेला, मुंड्याचा शेप दिलेला आहे, तो बरोबर लक्षात ठेवून आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तो आठवणीने तयार करायचा आहे. पुढचा गळा आणि मागचा गळा सारखेच आहेत, 7-7 इंचाचे, म्हणून मी गळा बरोबर तसाच करून घेतलेला आहे. इथं आपल्याला बेल्ट मोजून घ्यायचा आहे, क्रॉस पट्टीचा बेल्ट. तो मी 3 इंचाच्या 2 खुणा करून सरळ रेष ओढून घेत आहे. बेल्ट हा आपल्याला 0.75 इंच वरती उचलून घ्यायचा आहे, म्हणजे वरती एक खूण करून परत 2.25 किंवा 2 इंचावर एक खूण करून तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. बेल्ट आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, फ्रंट साईडला अर्धा इंच वाढवायचा आहे. 2 खुणा करून पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे, म्हणजे दोघंही भाग कमी जास्त होत नाही. कटोरी घेतली 6.5 इंचाची, त्याच्या आपल्याला 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. गळ्यापासून 1 इंच किंवा 1.5 इंचावर आपल्याला वरती उचलून घ्यायचा आहे. 1 इंच किंवा 1.5 इंच घेऊ शकतो. इथं आपल्याला पहिल्या राऊंड दिलेला आहे मुंड्याचा, त्याच्यापासून 2.5 इंच मोजून घ्यायचा आहे आणि गळ्यापासून 1 इंच अंतर थोडं कमी पडतंय म्हणून मी 1.5 इंचावर करून घेत आहे. 1.5 इंचावर करून मी तिरकस रेष ओढून घेतले आणि कटोरीला थोडा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. इथं सरळ रेष ओढून कटोरीला मस्त छान गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे.
इथं आपण अर्धा इंच बेल्ट क्रॉस पट्टीसाठी किंवा बेल्ट म्हणू शकतो त्याच्यासाठी वाढवून घेतलेला आहे. आता आपल्याला याची पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. आपला बेल्टही रेडी झालेला आहे. क्रॉस पट्टी, योगपट्टी दोघंही रेडी झालेले आहेत. इथं आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. बाही कटिंगचा व्हिडिओ चॅनलवरती भरपूर आहेत, तिथं तुम्ही बघू शकता. कोणत्याही बाही कटिंगचा एकच फॉर्म्युला आहे, तो तुम्ही बघू शकता. इथं आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. बेल्ट जर तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायची नसेल तर तुम्ही कपड्यावर डबल फोल्ड करून तशीही कटिंग करू शकता. पण हा ब्लाऊज पीस असल्यामुळे मला खाली जोडून घ्यायचा आहे. कापड कमी पडत असल्यामुळे मी खाली जोडून मग मी बेल्ट जोडणार आहे. मी तो तयार करून घेतलेला आहे. कटोरीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. 6.5ची कटोरी आहे तर 3.25 इंच मध्ये सेंटर येतो. छोटी कटोरी आपल्याला पूर्ण कॉपी करून घ्यायची आहे. पट्टीने आपल्याला दोघंही बाजूंना सरळ रेष ओढून घ्यायची आहे. बरोबर ठेवून आपल्याला बरोबर सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. मध्ये सेंटरलाही आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. दोघंही बाजूंना आपल्याला 1.5-1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. मोठी साईज असल्यामुळे आपल्याला ते 1.5 इंच अंतर वाढवायचं आहे. खाली आपल्याला 1.5 इंच आणि वरती आपण 1 इंच टक्ससाठी वाढवलेला आहे. तिथं आपल्याला 1.25 इंच अंतर करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण टक्स हा 3.25 इंचाचा 2.75 इंचाचा होतो. वरती 1.25 इंच आणि खाली 1.5 इंच असा 2.75 इंच, 3 इंचाला 2 पॉईंट कमी. इथं आपण तिरकस वरती फक्त शिलाईसाठी ॲड करून घ्यायचं आहे आणि खाली तिरकस करून घ्यायचं आहे. ही आपली गोल कटोरी रेडी झालेली आहे. तिची आता आपल्याला कटिंग करून टक्स काढायचा आहे. कपड्यावर कटिंग करत असताना हळूवारप्रमाणे करायची आहे. कागदावर चूक झाली तर चालते.
गोल बाजू वरच्या बाजूला घ्यायची आहे. पुढे पाव इंच इतकं अंतर सोडायचं आहे आणि गोल बाजू वरतीही आपल्याला पाव इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. पुढे आपल्याला कटोरीचा निम्मा सेंटर काढून घ्यायचा आहे. 3 इंच आणि 2 पॉईंट, पुढे 1.5 इंच टक्ससाठी उरतो. हुबा टक्स घेतला आपण 2.75 इंचाचा. हुबा टक्सचा अंतर घेतलं आपण 2.75 इंच आणि खाली 1.5 इंच. छान अशी कटोरी तयार होते. तसं जमत नसेल तर दोघंही बाजूंना मध्ये सेंटरला आपल्याला 1.5-1.5 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि हुबा 2.75 इंचा टक्स करून पट्टीने आखून घ्यायचा आहे. तर आपली ही 38 इंच कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग नाही तर कपड्यावर कटिंग रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून कळवा. Thank you.